नमस्कार मी भरत विठ्ठलावताडे राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष करमाळा पवार गट आज आम्ही करमाळ्यामध्ये नगरपालिकेसाठी तेरा अर्ज भरले होते त्यापैकी आठ उमेदवारी अर्ज आम्ही फायनल केलेले आहेत आणि ते आठ उमेदवारी अर्ज आम्ही ते राष्ट्रवादीच्या चिन्हावर स्वतंत्र लढवणार आहे आणि आमचे नेते संजय मा शिंदे आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयबाब गोरे साहेब यांची चर्चा झाली आणि आम्ही राष्ट्रवादी स्वतंत्र लढवत असताना नगराध्यक्ष पदासाठी भाजप पक्षाचे उमेदवार आदरणीय खनलाल देवी साहेब यांना नगराध्यक्षपदासाठी पाठिंबा देण्यावर आहोत इतर जे काही तुमचे उमेदवार असतील वीस उमेदवार म्हणजे तुम्ही आम्ही आठच उमेदवार उतरवले आहेत आणि तेवढेच अपेक्षित आहेत आम्हाला आणि तेवढ्यावरतीच आम्ही निवडणूक लढणार आहोत एक आहे राष्ट्रवादी पुरस्कृत एक अपक्ष उमेदवार आहे ते आमचे सौ संगीता जयकुमार सविता जयकुमार कांबळे हे प्रभाग सात मधून लढत आहेत ते राष्ट्रवादी पुरस्कृत म्हणून लढणार आहे इतर हो। जे अपक्ष शहरामध्ये त्यांची जर साथ आपल्याला मिळाली तर तुमचं पूर्ण होऊ निश्चितच जे ताकदवर आहेत ज्यांची अतिशय चांगल्या प्रकारे त्यांच्या प्रभावा ताकद आहे अशा उमेदवारांना आम्ही पुरस्कृत करू शकतो काही अडचण नाही या सगळ्या प्रक्रियेमध्ये उमेदवार होताना नगरसेवकांची सेवकांची जी संख्या आहे भाजप किंवा राष्ट्रवादीची असेल यात कुठं समन्वय साधला गेला नाही कोणतं नाही ज्यावेळी आमचे नेते संजय शिंदे आणि पालकमंत्री जयबाब वरे यांची बैठक झाली तिथं असं ठरलं होतं की दहा जागा राष्ट्रवादीसाठी मिळतील आणि दहा जागा कमळासाठी मिळतील म्हणजे भारतीय जनता पार्टीसाठी मिळतील आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार ही कर्ना देवी साहेब यांना सुचवलं होतं त्या पद्धतीने त्यांना मिळालं आणि आम्हाला अशी अपेक्षा होती की भाजपकडून काही जागा आम्हाला मिळाव्यात पण त्यांच्याकडे इच्छुकांची संख्या जास्त होती कारण आम्ही समविचारी आणि माहितीमध्ये आहोत त्यांच्याकडे इच्छुकांची जास्त गर्दी होती आणि आमच्याकडे इच्छुक होते जस जर आम्ही असं केलं असतं तर सर्वांना न्याय देऊ शकलो नसतो म्हणून आज आम्ही आमच्या कार्यकर्त्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे यामध्ये युती युती न होण्यात किंवा जागा तुम्हाला माणसांना जागा न मिळण्यात भाजपातर्फे कुणाचा अडचण ठरलाय किंवा कुणी जास्त भाजपने भाजपच्या चिन्हावरती वीसच्या वीस जागा भरल्या आणि आमचं ठरल्यामुळं आम्ही फक्त आठ ते जागा भरल्या आठ ते दहा जागा भरल्या तेराच प्रमाणे भरले होते आणि आम्हाला वाटलं होतं की दहा दहा जागा लढवायच्या पण जास्त नको कारण परत एखाद्याने फॉर्म भरला तर ते काढायची सुद्धा अडचण असते कारण एखादं फॉर्म भरायला उणं आणि काढून घे म्हणणं ते विनाकारण कामाला लावल्यासारखं होतं त्याच्यामुळे आम्हाला कुणाला नाराज करायचं नव्हतं म्हणून आम्ही फक्त जेवढे ठरल्याप्रमाणे जर जे पालकमंत्री साहेबांचे आदेश होते जे, जे, जे आम्हाला संजय माझे आदेश होते त्या पद्धतीने आम्ही मोजकेचे आदेश भरले होते या संजय शिंदे इकडं निवडणुकीच्या प्रचारामध्ये म्हणजे सुरुवातीपासून कुठेतरी त्यांची भूमिका होती एक सक्रिय होते संजय मामा शिंदे हे अतिशय बारकाईनं करमाळा तालुक्याच्या राजकारणा अलोचित होऊन आहे त्यांना काही वैयक्तिक कामामुळे मामा आज येणार होते पण काही कामामुळे ते बाहेर गेलेले आहे आणि वेळोवेळी एक दहा दहा मिनिटाला फोन करून ह्या आमच्या गाड्यामोडीची ती माहिती घेत आहे आणि शेवटी आपल्याला जागा कमी मिळत असतील तर आपल्याला मामाने सांगितलं की ज्या ठरल्याप्रमाणे जागा नाही मिळत तर आपण स्वतंत्र लढायला तयार आहे जेवढे फॉर्म भरलेत त्यांना त्या सर्व उमेदवारांना घेऊन त्या कार्यकर्त्याला न्याय देण्याचा आपण प्रयत्न करू म्हणून मामांनी ही निवडणूक लढवायचं ठरवलं आहे आमच्या सभेला पालकमंत्री आमच्या स्टेजवर येणं अपेक्षित आहे कारण त्यांच्या उमेदवारांना आम्ही पाठिंबा दिलेला आहे पालकमंत्र्यांनी राष्ट्रवादीसाठी मत मागायचे भाजप भाजप ते ते ठरवतील आता आम्ही आमच्या पक्ष आम्ही राष्ट्रवादीसाठी आमचं खालचं मत मागतो नगरसेवकसाठी आणि वरचा पाठिंबा आम्ही भाजपला दिलेला आहे आणि आम्ही माहितीत आहोत एक समविचारी पक्ष आहे पण काही गोष्टीमुळं काही लोक नाराज होत होती म्हणून आम्ही ही युती झाली नाही आणि त्यामुळं आमच्या आम्ही कार्यकर्त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतो आणि ते आम्ही केलं नाही आदित्य याविषयी काही चर्चा किंवा त्यांच्याकडून काही दादांचं मामांचं बोलणं आहे दादांना विचारूनच मामा निर्णय घेतात आणि मामाला विचारूनच आम्ही खाली निर्णय घेतोय आणि म्हणूनच आज आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना सर्वांना न्याय मिळावा म्हणून आज ही निवडणूक लढतो वरिष्ठ पातळीवर आम्ही शंभर टक्के आम्ही शंभर टक्के राष्ट्रवादी आणि भाजपच्या काही मंत्र्यांना आम्ही आमच्या स्टेजवर आणण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आणि ते येतीलही कारण भाजपच्या नगराध्यक्षाला आम्ही पाठिंबा दिलेला आहे स्थानिक राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडे भाजपाने जागा राज्यांवर त्यांना नाही निश्चितच काय झालंय आता त्यांनी वीस जागी फॉर्म भरले त्यांनी जर अगोदर समन्वय साधला असता तर दोन्ही कार्यकर्त्यांना व्यवस्थित न्याय मिळाला असतात आता त्यांचे कार्यकर्ते जसे तोल्या मोलाचे तसे आमच्या राष्ट्रवादीचे आमच्यासाठी तोला मोलाचे म्हणून आम्ही दोन जागा घ्या किंवा तीन जागा घ्या किंवा पाच जागा घ्या वाटागाटी न करता आम्हाला दहा जागा मिळत असतील तर आम्ही तयार होतो नसेल मिळत आमच्या लोकांना न्याय मिळत नसेल तर आम्ही स्वतंत्र निवडणूक लढावीच आहे तो पीटीमध्ये शक्यता वाटते नाही इथं भाजपही मजबूत आहे राष्ट्रवादी मजबूत आहे येणाऱ्या काळामध्ये लक्षात येईल पण कुठला नगरसेवक भाजपचा येईल कुठला नगरसेवक राष्ट्रवादीचा येईल पण नगरसेवक ही माहितीच येईल कारण तुम्ही आता भाजपचे मंत्री सुद्धा राष्ट्रवादीसाठी मान्यच मंत्री सुद्धा बीजेपीसाठी सुद्धा मत मागणार आहेत मत जे त्यांनी त्यांच्या नगराध्यक्षासाठी मतं मागितली आणि ज्यांनी भाजपमध्ये आहेत त्यांनी त्यांच्या नगराध्यक्षाची जरी काळजी केली तरी बस आमच्या उमेदवाराचे खालचे आमचे संजय मामा आमचे जिल्हाध्यक्ष उमेदवार पाटील आम्ही सर्वजण आम्ही समर्थ आहोत आमचे निवडून आमचे नगराध्यक्ष <laughs> कसे होतील ह्याच्यासाठी कालच्या पर्वाच्या घडामोडीमध्ये तुम्हाला इतरही दोन त्यानंतर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला तशा काही गुप्त कलबर झाल्याच्या बातम्या निश्चितच राजकारणामध्ये बैठकाही होत असतात एकामाक्याचा संपर्क होत असतो आणि माणूस प्रत्येक जण आपल्याला जसं सोयीचं राजकारण होईल असं बघत असते त्यामुळे आमच्या बैठकी झाल्या पण आमचे मामा आमचे नेते संजय मामा यांनी पालकमंत्र्यासमोर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कनुभाई असावा किंवा कन्नलाल देवीसाहेब असावेत असा आग्रह धरला होता आणि त्यांना उमेदवारी मिळाली त्यामुळे आम्हाला जो मामांचा शब्द पालकमंत्र्यांनी पाळला आणि त्यांना उमेदवारी दिली मामाच्या विश्वासावर त्यांना मदत व्हावं म्हणून आम्ही ते की सेपरेट पॅनल देवी यांच्या नावाचा आग्रह मागणी केला होता राजकारणात सर्वश्रुत आहे की कनयालाल देवी योजनेची शेवटी हे असते ते तालुक्याच्या राजकारणात मामाशी वर्तक म्हणून अलीकडे परिचित आहे हो तर ते उमेदवार देखील तुमच्याच विचाराचे किंवा तुमच्याच गटाचे असून नगराध्यक्ष पद नाही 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 त्यांनी एक लक्षात घ्या त्यांनी अधिकृत भाजप मध्ये प्रवेश केलेला आहे ते कमळ चिन्हावरती उभा राहिलेले आहेत फक्त एक युती करत असताना जर विचारलं कोण बरा तर हे शेवटी भाजपच्या वरिष्ठ वले नेत्यांनी ठरवायचं होतं की उमेदवारी कुणाला द्यायची आणि आम्ही शब्द दिला होता की तुम्ही कुणीही उमेदवार द्या पण नाव विचारलं तर आम्ही देवीसाहेबांचं नाव सांगितलं होतं त्यांना उमेदवारी मिळाली आणि त्यांना सोडून कुणाला जरी दिली असती तरी आम्ही भाजपला मतदान करायचे हे आमचं फायनल डिसिजन होतं आणि आम्ही एकत्र राहणार होतो अह कर्नाटक नगरपालिकेचा विषय झाला पक्ष आणि पंचायतचा विषय या दोन्ही सुद्धा निवडणुका लागतात त्यामध्ये युती राष्ट्रवादीची युती सोबत युतीसोबत लढण्याचा विषय असणार आहे का परत एकदा अशक्ताच्या जागा वाटापाडा निर्माण झाली परत एकदा स्वतंत्र का पक्ष त्या त्यावेळी सुद्धा पक्षच येऊन करणार आहे आम्ही परतच्या वेळेस एवढा सस्पेन्स वाढवू देणार नाही युती होत असेल तर अगोदर करू नसेल तर आम्ही स्वतंत्र लढायलाही तयार आहोत कारण ग्रामीण मध्ये संजय मामांची ताकद खूप मोठी आहे तालुक्यामध्ये दोन नंबरची मतं संजय मामा पडलेली आहेत आणि राष्ट्रवादीची ताकद ही तिथं ता तितकीच मोठी आहे त्यामुळं आम्हाला ग्रामीणला कुठलीच भीती नाही आम्ही आमचा प्रस्ताव पहिला असेल की माहिती म्हणून आपण एकत्र लढू भाजपला भाजप बरोबर लढू त्यांनी नाही मिळवून मिसळून घेतलं तर वैयक्तिक लढायची आमची तयारी आहे कार्यकर्ता मिळावं यांच्या बंगल्यावर गेले होते चर्चे झाली बैठक झाले सर्व बाबी चर्चा झाली होती त्यांना काय नाही आता शेवटी ते आमच्या जिल्हा अध्यक्ष ते एकत्र कसं येईल आणि आपले उमेदवार कसे निवडून येतील हे त्यांचं ध्येय अस कारण संजय मामा असतील किंवा अनेक वरिष्ठ पातळीवरचे नेते असतील त्यांना एवढंच ध्येय असतं की आपल्या कार्यकर्त्यांना कुठंतरी न्याय मिळाला पाहिजे आपला कार्यकर्ता निवडून आला पाहिजे म्हणून त्या संदर्भात तेही त्यांनी तिथे जाऊन बाबा युती व्हावा ह्या दृष्टीने बोलणी केली ते पुढे अजून त्याच्या त्याच्याविषयी जिल्हा परिषद पंचायत समिती काही लागली नाही त्याच्याला लागल्यानंतर त्याचाही रिझल्ट मिळेल काय